नमस्कार, मी Gajesh deshmukh. आज आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहे ते गुरूचरित्र पारायण. बऱ्याच लोक जे संपर्कात असतात त्यांचे बरेचसे प्रश्न असतात आणि त्या प्रश्नांमध्ये त्यांना त्यांना हे जाणून घ्यायचं असते की गुरूचरित्र पारायण कसे करायचे आणि काय विधान आहे. खरं पाहता गुरुचरित्राचे पारायण कसे करायचे आणि त्याचे नियम गुरुचरित्राच्या मध्ये दिलेले असतात, परंतु तरीही सुरुवात कशी करायची आणि ते गुरुचरित्र कुठून आणायचं हे सगळे छोटे छोटे छोट्या जेव्हा गोष्टी असतात त्या बऱ्याच लोकांना समजत नाही किंवा त्यांना जाणून घ्यायच्या असतात. सर्वात पहिल्यांदा आपण पाहू गु गुरुचरित्र काय आणि गुरुचरित्र. परंतु आता बाकी पण भक्तांसाठी, बाकी पण जे लोक आहेत ज्यांना माहिती नाही त्यांना पण आपण गुरुचरित्राविषयी माहिती व्हावी यासाठी आपण संपूर्ण थोडासा विशेष व्हिडिओ एक बनवत आहे. त्यामध्ये गुरुचरित्र पारायण म्हणजे काय, गुरुचरित्र दत्त मार्गातील सर्वात महत्त्वाची साधना म्हणजे गुरुचरित्र. स्वामी समीर समर्थ, नृसिंह सरस्वती या सगळ्यांच्या यामध्ये एक महत्त्वाचं गुरुचरित्रचा पाठ आपण मानतो. याला पाचवा वेद असं म्हणतात. आता त्याला पाचवा वेद का म्हणतात, तर त्या पाचव्या वेदमध्ये पाचही वेदांमध्ये जे सार आहे ते आपल्याला गुरुचरित्रामध्ये पाहायला मिळते, त्यामुळे त्याला पाचवा वेद म्हणतात. त्यात जीवन जगण्याचे जीवन जगण्याचे नियम, शिवभक्ती, रुद्राध्याय महिमा, स्वयंसूतक कसे पाळावे, जे परान्न का घेऊ नये, कुठे अन्न कुठे घ्यावं, कुठे कुठलं अन्न घेतल्याने काय परिणाम होतात, जीवनावर त्याचे काय परिणाम दिसतात, पूर्वजन्म कसे असतात, त्या पूर्वजन्माचे फळ काय मिळते, त्या पूर्वजन्मानुसार आपल्याला पुढे कसं वागत जावं लागते, या सगळ्या गोष्टी गुरुचरित्रामध्ये सांगितल्या आहे. त्यामुळेच त्याला पाचवा वेद म्हणतात. यामध्ये शे सेवा शुश्रूषा म्हणजे ज्याला आपण औषधी निर्माण म्हणतो त्याबद्दलही थोडासा उल्लेख गुरुचरित्रात मिळतात. यामध्ये गुरु दत्तात्रेय यांचे जीवनकार्य, गुरु दत्तात्रेय गुरु दत्तात्रेयांचा जन्म, त्यांचे विविध अवतार या सगळ्यांची माहिती यामध्ये दिले दिल्या गेलेली आहे. त्यामध्ये गुरुचरित्र वाचत असताना का वाचावे, गुरुचरित्र हा पाचवा वेद असल्यामुळे त्याचे तात्काळ दिव्य दृष्टांत भक्तांना वाचनादरम्यान होतात, त्यामुळे दिव्य गुरुचरित्र वाचण्याकडे भक्तांचा कल आहे. गुरु गुरु दत्तात्रय मार्गातच नाही, स्वामी समर्थांचे जे मार्ग आहे आणि आध्यात्मिक केंद्र, स्वामी समर्थांचे जे आध्यात्मिक केंद्र आहे त्यामध्ये पण गुरुचरित्राचे पारायण याला खूप महती सांगितलेली आहे.
त्यामुळे गुरुचरित्र जर वाचत असेल, आणि आता गुरुचरित्र सर्व भाषांमध्ये उपलब्ध झालेले आहे, इंग्लिश, मराठी, तामिळ, तामिळमध्ये तर ते लिहिलंच तेव्हा तामिळमध्ये होतं, पण या सगळ्या भाषांमध्ये गुरुचरित्र उपलब्ध असल्यामुळे भक्तांना त्याची कुठल्याही प्रकारची वाचण्याची अडचण येत नाही. आता गुरुचरित्र वाचत असताना काय नियम पाळावे? गुरुचरित्र वाचत असताना सुरुवातीला आदल्या दिवशी गाईला आणि कुत्र्यांना नैवेद्य दाखवावा. गुरुचरित्र दोन प्रकारे वाचल्या जाते, दो विविध सप्ताह आहेत. कोणी एक दिवसाचे पण वाचते, कोणी तीन दिवस पारायण करते किंवा काही लोक सप्ताह करतात. स सप्ताह हा सर्वात सुलभ, म्हणजे कमी वेळ, जे लोक काम करणारे आहे, नोकरी करणारे आहे त्यांना कमी वेळ लागतो. अडी दोन सव्वा दोन तास अडीच तासांमध्ये सप्ताह करणाऱ्याचे म्हणजे सात दिवसात जे पारायण करतात त्यांचं पूर्ण होते दर दिवशी. जे लोक तीन दिवसाचं वाचतात त्यांनी चो पहिल्या दिवशी चोवीस, दुसऱ्या दिवशी सत्तावीस, सदतीस आणि तिसऱ्या दिवशी त्रेपन्न अध्यायाचं वाचन करून तिसऱ्या दिवशी सांगता करू शकतात. पण जे सप्ताह करतात त्यांनी सप्ताह सात दिवसाचा सप्ताह करून सातव्या दिवशी सांगता करावी आणि ब्राह्मण भोजन अवश्य करावे. गुरुचरित्र पारायण करीत असताना भूमीवर शयनायन करावे, भूमीवर झोपावे. जिथे गुरुचरित्राची पूजा मांडली असेल किंवा जिथे गुरुचरित्राचा पाठ सुरू असेल तिथेच त्याच्या शेजारी चटाई घेऊन भूमीवर झोपावे. यामुळे तुम्हाला दिव्य दृष्टांत त्वरित होतात. विस गुरुचरित्रादरम्यान गुरु गुरु दत्तात्रेयांचा मंत्र, विष्णू सहस्त्रनाम, गायत्री मंत्र या सगळ्यांचे पाठ करण्याचे त्यामध्ये त्यामध्ये दिलेलेच आहे, पण त्या माळी त्याचे जप करणे आवश्यक आहे. विष्णू सहस्त्रनाम मात्र झो रात्री झोपताना पाठ करून झोपावे. परान्न घेऊ नये, दाढी कटिंग करू नये, जे जेवणाचे एक धान्य फराळ करावा, जेणेकरून दुस म्हणजे घरचं एक धान्य असं म्हणता येईल आपल्याला. एक धान्यामध्ये खूप मतमतांतर आहे, त्यात थोडंसं त्यावर चर्चा करू. एक धान्य म्हणजे एका धान्याचा पण फराळ जेवण करू शकतो, म्हणजे गहू गव्हाचं जे केलं तर गव्हाचं किंवा ता याचं ज्वारीचं जर खात असाल ज्वारीचं, कुठलंही एक धान्य करू शकता. आई, बहीण आणि पत्नी, मुलगी यांच्याच हातचं जेवण आपण घेऊ शकतो, इतरांच्या हातचं जेवण तुम्हाला चालत नाही. स्वयर सुतूक, कुठलंही सुतक आलं, जनशौच मृतशौच जर तुम्हाला आलं तर तुम्ही तिथे बाहेर जाऊ शकत नाही, त्यांच्याकडे जाऊ शकत नाही सात दिवसांमध्ये. या सगळ्या नियमांमध्ये पारायण झालं पाहिजे. त्याची दिव्य प्रचिती तुम्हाला नक्की येते. पायामध्ये, अंगामध्ये सात्विक कपडे घाला.
पायामध्ये प्लास्टिकचे चप्पल जोडे तुम्ही घालू शकता. तसं घालू नये, पण आपण काम करत असल्यामुळे आणि व वर्क काम हीच पूजा असल्यामुळे तुम्ही चप्पल रबराचे चप्पल जोडे वापरू शकता. आता सर्वात महत्त्वाचं सांगता पण झाली आणि गुरुचरित्र. अशा गुरुचरित्राचे पारायण, या गुरुचरित्र सुरुवात करताना फक्त संकल्प सोडावा. तुम्हाला कुठलं तुमची इच्छा नसेलही, म्हणजे तुम्हाला काही मागायचं नसेल, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्हाला काहीतरी मनातली इच्छा असते ती पूर्ण करण्यासाठी गुरुचरित्र ती इच्छा जरूर पूर्ण होते असा नियम आहे. पण तरीही तुम्ही सात्विक मनाने नेहमी प्रमाणे गुरुचरित्राचं पारायण करीत असताना दत्तात्रय महाराजाला एवढी प्रार्थना करावी की हे दत्तात्रय महाराजा, मी हे गुरुचरित्राचं पारायण करीत आहे, यामुळे मला सुख समृद्धी, माझ्या कुटुंबाला सुख समृद्धीत ठेव आणि माझं हे पारायण तुमच्या याने पूर्ण करून घ्या. एवढी मा एवढी माहिती, एवढी विनंती दत्तात्रेयांना करावी आणि आपल्या पारायणाला सुरुवात करून त्याची सांगता करावी. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब जरूर करा आणि हो होत असेल तर तुम्हाला शक्य असेल, ज्यांना गरज असेल त्यांना शेअर करा.